चला तर मंडळी, मार्केटमध्ये भरपूर असा आवळा विकायला येत आहे. विटामिन सी ने भरलेला आवळा केसांसाठी, हाडांसाठी, डोळ्यांसाठी खूप उपयोगी आहे. तर या आवळ्याचं लोणचं बनवूयात. इथे पाव किलो आवळे नऊ मिनटं मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतले. आता यातील बिया काढून घेतल्या. पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा काळे तीळ, दहा बारा मेथीचे दाणे, पाव चमचा हिंग टाकून मिक्स केलं. त्याच्यामध्ये आवळे टाकले. दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घेतलं. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ टाकून मिक्स करून घेतलं.
तेरी नजर ने क्या कर दिया, मुझसे ही मुझको जुदा कर दिया।
त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम सेंद्रिय गूळ टाकला. चांगलं मिक्स करून घेतलं. थोडीशी फ्रेश कुटलेली काळी मिरी पूड टाकून मिक्स केलं. लोणचं आता बघा थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर सुकवून क्लीन केलेल्या काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून घेतलं.
तेरी नजर ने क्या कर दिया, मुझसे ही मुझको जुदा कर दिया।
पंधरा मिनिटांमध्ये आवळ्याचं बहुगुणी लोणचं तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल.
मैं रह।